नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे महागुरुजी आता सगळ्या गाववाल्यांना म्हणत असतात, जेव्हा त्या पाप्यांना शिक्षा होईल तेव्हाच हे गाव या कोपाच्या नाशापासून वाचू शकतं. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, गाववाल्यांनो गुरुजींना काय म्हणायचं हे समजलं का? आता देव त्या पाप्यांना शिक्षा करणार नाही, आपण तोपर्यंत वाट बघू शकत नाही. या गावातला हा जो कोप झालाय ना, हे सगळं थांबवण्यासाठी तुम्हाला शिक्षा करायची त्या पाप्यांना. आपण त्या रायाला शोधून काढूच, मी तुम्हाला साथ द्यायला तयार आहे, पण तुम्ही तयार आहात का? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, बघा बघा अहो गुरुजी काय सांगतायत, जय काय सांगतो, नीट लक्ष द्या. हे बघा, आपल्याला कुठल्याही कामामध्ये पोलीस साथीला असतात आणि तसाच जय तुमच्या मदतीसाठी तुम्हाला साथ द्यायला तयार आहे, त्यामुळे तुम्ही विचार करू नका. त्या राया आणि मंजिरीला शिक्षा व्हायलाच पाहिजे म्हणजे व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला काय बोलतेस तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जाऊ बाई तुम्ही गप्प बसा, इथे सगळ्या गावाचा प्रश्न आहे, गावात लहान लहान पोरं तडफडून मरतायत आणि त्यांना जर असं होऊ द्यायचं नसेल तर गाववाल्यांना पाऊल उचलावंच लागेल, त्या चोरट्यांना शिक्षा द्यावीच लागेल. तेव्हा जय म्हणू लागतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं गुरुजींनी सांगितलंय तसं आपल्याला उद्या नवीन मूर्ती आणावी लागेल आणि त्या मूर्तीची स्थापना करण्याआधी त्या मंजिरीला आपल्याला शिक्षा करावीच लागेल. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो ती पांढऱ्या पायाची अवदसा मंजिरी, तिने आमचं घर नासवलं आणि आता गाव नासायला निघाली, त्यामुळे उद्या तिला शिक्षा व्हायलाच पाहिजे. आता सगळे लोक ओरडू लागतात, बरोबर आहे, शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. आता नानाजीजी मात्र घाबरतात, कारण सगळं गाव खूप भडकलेलं असतं. तेव्हा जीजी नानांना म्हणू लागते, अहो चला आता हे लोक खूप भडकलेत आणि हे काय करतील सांगता येणार नाही, त्याआधी आपल्याला निघावं लागेल. असे म्हणून नानाजीजी तिकडनं घरी निघालेले असतात. तर इकडे घरी मात्र मंजिरीला खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण जी हॉस्पिटलमध्ये परिस्थिती बघितलेली असते ना ती खरंच खूप वाईट असते. लहान मुलं आपली जीव सोडत असतात, त्यांचे आईवडील कळवळून रडत असतात, हे सगळं मंजिरीला बघवत नसतं. ती विठुरायाकडे प्रार्थना करत असते, हे सगळं थांबव बाबा. तेवढ्यात आता रुजिदा येते आणि म्हणू लागते, मंजिरी अगं काय झालं, हॉस्पिटलमध्ये काय होतं हे सगळं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघ ना गं रुजिदा, अगं ती इवलीची पोरं आपल्या आईवडिलांसमोर जीव सोडतायत गं, अशी तडपडतायत, नाही बघू शकत गं रुजुदा, खरंच त्यांची कशी मदत करू, त्यांना या संकटातनं कसं बाहेर काढू ना तेच कळत नाहीये मला, मी काय करू? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू काळजी नको करू, सगळं काही ठीक होईल. तेवढ्यात लगेच नानाजीजी धावतच येतात आणि म्हणू लागतात, मंजुरी चल पटकन, आपल्याला हे घर सोडून निघून जायचे, आपल्या दुसऱ्या गावात जायचे, चल पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नानाजीजी अहो काय बोलताय? रुजिदाई आता विचारू लागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, आपल्याकडे वेळ कमी, त्यामुळे लगेच चल, आपल्याला बॅग भरायची आणि इकडनं निघायचे, हे घर सोडायचे. तेव्हा मंजिरी पटकन नानाजीजीचा हात पकडते आणि त्यांना थांबवतच विचारू लागते, नानाजीजी अहो काय बोलताय तुम्ही? अहो आपलं घर गाव सोडून का जायचं? ही आपली माणसं आहे, आपण कशालाही घाबरायचं नाही, का जायचं आहे आपण?
तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं विठुरायाच्या मंदिरात जी चोरी झाली ना ती तू आणि रायाने मिळून केली असं लोकांना वाटते गं, आणि उद्या नवीन मूर्तीची स्थापना होण्याआधी ते तुला शिक्षा करणार आहे. त्यामुळे मंजिरी आम्ही नाही बघू शकत तुला शिक्षा झालेली, त्यामुळे चल पटकन, आत्ताच वेळ आहे, आपण हे घर गाव सोडून जाऊया गं, चल पटकन मंजिरी. तेव्हा लगेच मंजिरी लागते, नाही नाना, जर आपण काही चूकच केली नाही तर कशाला जायचं हे गाव घर सोडून, नाही नाही आपण कुठेही जाणार नाही आहोत हा. आता मात्र नानांना चक्कर आल्यासारखं झालेलं असतं. नाना खाली पडणार तेच मंजिरी जीजी नानांना पकडते आणि खुर्चीवरती बसवते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना अहो किती मनाला लावून घेणार आहात, एवढा त्रास होऊपर्यंत मनाला लावून नका घेऊ. हे बघा, ज्याला कर नाही त्याला डर कशाला, आपण काही केलंच नाही ना, मग घाबरायचं काय. आणि तसंही सगळे गाववाले आपल्या बाजूने आहेत की. त्यावर जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, आता मंदिरात जे झाले ना ते बघून कोणीही त्या लोकांवर विश्वास ठेवणार नाही. हे बघ मंजिरी, आणि मी तर त्या लोकांच्या तावडीत तुला अजिबात जाऊ देणार नाही, त्यामुळे प्लीज मंजिरी ऐक आमचं, हे घर हे गाव सोडून जाऊया आपण. तेव्हा मंजिरी लागते, नाही जीजी, अगं असं पळकुट्यासारखं पळून गेल्यानंतर तर लोक आपल्याला चोरच समजतील, एकतर तो राया कुठे गेलाय त्याचा पत्ता नाही की. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, एक वेळ राया इकडे असता तर चाललं असतं, पण तोही इथे नाही, त्यामुळे सगळं काही अवघड होऊन बसलंय गं. ऐक मंजिरी, आपण जाऊया, गाववाले काय करतील सांगता येणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं गाववाले आपले, ते मला तुला नानांना ओळखतात, आपण कसे ते त्यांना चांगलंच माहिती, आणि एवढंच नाही राया कसा आहे हेही त्यांना माहिती आहे. त्यामुळे त्या शशिकला काकू आणि जयने कितीही गाववाल्यांना भडकवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते त्यांचं नाही ऐकणार. तेवढ्यात शशिकला येते आणि मला ते ऐकलं मंजिरी, गाववाल्यांनी सगळं ऐकलंय आमचं, आणि उद्याच नवीन मूर्ती येणार आहे गावात, आणि त्या मूर्तीसमोरच तुला ठेचून ठेचून मारणार आहे. तेव्हा लगेच मंजिरी लागते, काकू काय बोलते, मी काही केले नाही या. तेव्हा शशिकला मला लागते, हो अगं एक विधवा आहे तू, पांढऱ्या पायाची विधवा, विधवा असून अशी रंगीत कपडे घालून नटून थटून गावात मिरत असते, पण या सगळ्याची तुला शिक्षा होणार हा. बघ या सगळ्याची तुला शिक्षा होणार, उद्याचा दिवस बघ जाता तू, असे म्हणून शशिकला आतमध्ये निघून जाते. आता मात्र नानाजीजी खूपच घाबरलेले असतात. तर त्यानंतर इकडे आता रायाला ती माऊली म्हणत असते, अरे वेळेची वाट बघतोयस, अरे वेळ ए जायच्या आधी तुला निघावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ माऊली, तू ज्योतिषी आहे का, अगं तुला दुसऱ्यांच्या मनातलं कसं कळतंय? हे बघ मी कुठेही जाणार नाहीये, मला आता पंढरपुरात जायचंच नाही, मी इकडेच थांबणार आहे. तेवढ्यात लगेच रायाचा फोन वाजू लागतो. त्याच वेळेस ती माऊली म्हणू लागते, अरे घे घे, वेळ आली, झाली तुझी वेळ निघण्याची, अरे पंढरपुरातनं विठुरायाने बोलवलंय तुला, त्यामुळे चल घे पटकन फोन. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए माऊली उगाच काही बोलू नको, तुला सांगितलं ना मी इकडनं कुठेही जाणार नाही. त्यावरती माऊली म्हणू लागते, अरे वेळ व्हायला घालू नको, तुला बोलावणं आलंय, घे पटकन फोन. आता राय पटकन फोन उचलतो. डंकीने आता गुपचूप रायाला फोन केलेला असतो. तेव्हा डंकी रडतच म्हणू लागतो, रायभाऊ तू कुठे रे, तू कुठे रायभाऊ लवकर ये. तेव्हा राय म्हणू लागतो, डंकी अरे काय झालंय, तुझा आवाज असा काय येतोय? आणि हे बघ पंढरपुरातल्या ज्या काही बातम्या ऐकू येतात त्या खऱ्या आहे का? तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, रायभाऊ तू गेल्यानंतर पंढरपुरात खूप काय काय भयंकर घडलंय. तेव्हा रायाला तर धक्काच बसतो. त्यावर राया म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचंय डंक्या, काय झालंय नेमकं? तेव्हा डंकी सांगू लागतो, रायभाऊ जेव्हा तू हे गाव सोडलं ना त्याच रात्री इथे विठुरायाच्या मंदिरात चोरी झाली रे, आणि त्या चोरीचा आळ सगळ्या गाववाल्यांनी राया भाऊ आणि मंजुरी ताईवरती घेतलाय. रायाभाऊ तू काहीही कर पण लवकर ये. तेव्हा राया म्हणू लागतो, हे कसं शक्य आहे? तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, एवढंच नाही रायाभाऊ, अरे ते जयने मला आणि डिफिकल्टला अटक केलं होतं तुझी चौकशी करण्यासाठी, खूप मारलं रे त्याने आम्हाला, खूप मारलं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, त्या घोरपडेला ना तर मी सोडणार नाही, असा जित्ता काढणार आहे. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, अरे पण कसं बसं मंजिरीताईने आम्हाला बेल मिळून सोडवलं रे, पण मंजिरीताईने जे बेलसाठी पैसे भरले ना त्या पैशावर मंदिराच्या ट्रस्टचा शिक्का निघाला आणि मग सगळा आळ मंजिरीताईवरती आलाय रे. ते जयने मुद्दामून मंजिरीताईला अडकवलंय आणि एवढंच नाही सगळ्या गाववाल्यांनी मंजिरीताईची बाजू घेतली, तेव्हा मात्र मंजिरीताई सुटली होती. पण आता या शशिकला आणि घोरपडेने ना एक महागुरुजी आणलेत गावात आणि त्यांनी सांगितलंय की जोपर्यंत तुम्हा दोघांना शिक्षा होत नाही तोपर्यंत ना गावात कोप होत राहणार आहे. आणि त्यात ही महामारी आली रे, लहान पोरं अशी जीव सोडतायत रे रायाभाऊ, खरंच उद्या आता नवीन मूर्तीची स्थापना करणारे लोक गावात आणि त्या मूर्तीसमोर मंजिरीताईला ठेचून मारणार आहे, त्यामुळे रायाभाऊ तू काहीतरी कर. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, ए डंकी अरे काय बोलतोय, मिस फायरच्या केसाला बी धक्का लागता का म्हणे, आणि हे सगळं तुम्हाला आधी का सांगितलं नाही? तेव्हा डंक्या म्हणू लागतो, रायभाऊ अजून खूप काय काय घडतंय रे, त्यामुळे प्लीज तू उशीर करू नको, तू लवकरात लवकर ये असे म्हणून आता डंकी फोन ठेवतो. त्याच वेळेस आता मात्र डंकीचं हे सगळं बोलणं लपून आता घोरपडेने ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच आता घोरपडे मनाशीच म्हणू लागतो, अच्छा म्हणजे हा राया इकडे यायला तयार आहे तर. त्याच वेळेस इकडे आता राया फोन बंद होताच पटकन त्या माऊलीजवळ येतो आणि म्हणू लागतो, खरंच माऊली तू म्हणत होती तेच खरं आहे, मला पंढरपूरला जाणं गरजेचं आहे, मला तिकडेच जावं लागेल, माऊली मला आशीर्वाद दे असे म्हणून राया पटकन त्या माऊलीचं दर्शन घेतो आणि तिकडनं पंढरपूरला निघालेला असतो. आता मात्र इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी नानाजीजीने सगळ्या बॅगा पॅक केलेल्या असतात. तेव्हा शशिकला हळूच हॉलमध्ये डोकावून बघते आणि मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे यांनी तर प्लॅनिंग केले पळून जाण्याचं, कालचा प्लॅन आज सक्सेसफुल करता की काय, खरंच पळून गेले तर? नाही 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 मी असं होऊ देणार नाही, कारण या मंजिरीने अजून मला ओळखलं कुठे, नाव माझं शशिकला असे म्हणून आता लगेच शशिकला पटकन इथे जयला फोन करते आणि जयला म्हणू लागते, अरे जय माकडं पिंजऱ्यातनं पळायला बघतायत हा, त्यामुळे लवकरात लवकर काहीतरी कर, नाहीतर ही माकडं पळून जायची आणि आपल्याला मोकळा पिंजरा बघावा लागेल.
तेव्हा जय लागतो, शशिकला तू काळजी करू नको, असं काही होणार नाही आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कसं काय, अरे खरंच पळाली मग? तेव्हा लगेच जय लागतो, शशिकला कसं पळतील, अगं गावातील लोक आत्ताच तिकडं भडकून निघाले त्या मंजिरीला पकडायला, आले असतील जवळपास. तेव्हा शशिकला लागते, अरे बापरे, एवढी आनंदाची बातमी दिली, खरंच आता लोक आल्यानंतर खूप मज्जा येईल, तोपर्यंत मी यांची मज्जा बघते, असे म्हणून शशिकला फोन बंद करते. त्याच वेळेस आता जीजी आणि नाना म्हणू लागतात, मंजिरी चल पटकन घे घे बरं बॅगात चल. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाना जीजी हे बघा मी प्रशांतला फोन केला आहे, त्याने सगळी व्यवस्था केली तुमची, पण फक्त तुम्हाला आता नाक्यापर्यंत सुखरूप जायचं आहे, नाहीतर गाववाल्यांच्या तावडीत जर सापडला ना खूप अवघड होऊन जाईल, त्यामुळे प्लीज तुम्ही लवकरात लवकर निघा. तेव्हा जीजी म्हणू लागते, भलं झालं रुजिदा जावई बापू मदतीला धावून आले म्हणून. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, बरोबर चला आपल्याकडे वेळ नाही या. शशिकला आता डोकावूनही सगळं बघत असते. तेव्हा मंजिरी लागते, नाना जीजी अहो काय करताय तुम्ही, हे बघा मला अजूनही पटत नाही आहे, आपण असं पळकुट्यासारखं पळून नाही जाऊ शकत. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी तू काहीही म्हण, पण त्या लोकांचा राग मी बघितलाय आणि काल मंदिरात जे बघितलंय ना त्यानंतर मी त्या लोकांच्या तावडीत तुला सोडू शकत नाही, त्यामुळे आपल्याला हे गाव सोडून जावंच लागेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना जीजी अहो हे आपलं हक्काचं घर सोडून आपण का जायचंय, अहो या घराने आपल्याला कित्येक संकटाच्या वेळेस मदत केली, या घराने आपल्याला मायेचं छप्पर दिलंय आणि हे घर सोडून आपण कुठेही जाणार नाही. आणि नाना जीजी जेव्हा मी या घराचा उंबरा ओलांडून या घरात आले ना तेव्हा या घरात मला माझी आपली हक्काची प्रेमाची माणसं मिळाली, त्यामुळे मी हे घर सोडून नाही जाऊ शकत. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं या घरात तुझ्यापेक्षा लहानपणापासून मी जास्त वाढलोय, अगं या घरात माझ्या कितीतरी आठवणी आहेत, त्यामुळे हे बघ त्या आठवणींवर दगडाचा भार ठेवावा लागेल आपल्याला, आणि हे बघ काळजावरती दगड ठेवून मंजिरी आपल्याला हे घर सोडावं लागेल गं, हे घर महत्त्वाचं नाही आहे मंजिरी, तू महत्त्वाची आहे आमच्यासाठी, आणि हे बघ या घरापेक्षा जास्त आम्ही तुझी काळजी करणार आहोत, त्यामुळे मंजिरी चल आमचं ऐक निघ. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघ मंजू नानाजीजी अगदी बरोबर बोलतायत, तुझ्या भल्यासाठीच म्हणतायत गं, त्यामुळे प्लीज ऐक त्यांचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी पण माझं ऐकून तरी घ्या. पण मात्र नानाजीजीचा निर्णय ठाम झालेला असतो, आज काही करायचं पण मंजिरीला या लोकांच्या तावडीतनं वाचवायचं. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, हो हो चला मी पण पटकन चिवला घेऊन येते, आपण लगेच निघूया. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं कशाला, तू चिवला घेऊन येऊ नको, तू इकडेच थांब. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, नाही नाना जीजी जिकडे तुम्ही जाल तिकडेच मी येणार. तेवढ्यात शशिकला येते आणि म्हणू लागते, ए कुठे चालली चिवला घेऊन, इथेच थांबायचं, जायचं असेल तर तुझ्या सासूरवाडीला जायचं.
तुझं घर फक्त तुझ्या सासरी आता, यांच्याबरोबर कुठेही जायची गरज नाही आहे. आणि तसंही चोर पळाते पळकुटे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला तुला पळकुटे म्हणायचं काय म्हणायचं ते म्हण, पण आम्ही मंजिरीला लोकांच्या तावडीत जाऊ देऊ शकत नाही, त्यामुळे आम्हाला निघून जावंच लागेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो कालपर्यंत तर लईच म्हणत होता गाववाल्यांवर विश्वास आहे, गाववाले असे तसे, मग आता का घाबरतायत, आता द्या की तोंड त्यांना. तेव्हा लगेच आता शशिकलाला काही बोलणार तेच मंजिरी म्हणू लागते, शशिकला काकू तू थांब ना गं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी तू तर काही बोलूच नको, अगं चोरी करते आणि आता पळकुट्यासारखी पळून जाते, तुला काहीच वाटत नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ शशिकला, आम्ही आमच्या मुलीला घेऊन जाणार आहोत, त्यामुळे प्लीज तू काही बोलली नाही तर बेहतर आहे, तू गप्प बैस. असे म्हणून आता लगेच नानाजीजी पटकन बॅगा उचलतात आणि मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी बाळा चल पटकन ऐक आमचं. असे म्हणून आता तिघेही बॅगा घेऊन निघालेले असतानाच बघतात तर सगळे लोक आता अंगणात आलेले असतात, लोक खूप भडकलेले असतात. आता मात्र नानाजीजीला धक्काच बसतो, मंजिरी घाबरलेली असते, शशिकला मात्र आनंदून गेलेली असते, कारण आता जे बघायला मिळणार आहे ते खरंच खूप भारी असणार आहे ना, असं तिला वाटत असतं. त्याच वेळेस आता लगेच जीजी पटकन दरवाजा बंद करते. तेव्हा मंजिरी लागते, अगं जीजी काय करते, आपण लोकांशी बोलूया मग प्रश्न सुटेल, असं तू दरवाजा का बंद करतेस? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, अगं बोलण्याच्या परिस्थितीत नाही आहे हे लोक. हे बघ मंजिरी माझं ऐक, असं करू नको, या लोकांशी बोलायला जाशील पण हे लोक काय करतील ना सांगता येणार नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, एक काम करूया आपण, आपण पाठीमागच्या दरवाजाने निसटून जाऊया बरोबर. तेव्हा लगेच आता जो लोक मात्र जोर जोरात दरवाजा ठोठावत असतात, मंजिरीला आमच्या तावडीत द्या, मंजिरीला आमच्या तावडीत द्या असे आरडाओरडा करत म्हणत असतात. तेवढ्यात आता नाना लगेच हळूच पाठीमागचा दरवाजा उघडतात आणि तिकडनं निघणार तेच आता काही लोक तिकडनं धावत येतात. नाना पटकन दरवाजा बंद करतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना अहो काय करताय तुम्ही, काय झालंय? तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजूबाळा इकडून पण लोक आलेत, आपल्याला काही करून मंजिरीला वाचवायचंय उमे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काही झालं तरी मी मंजिरीला त्या लोकांच्या तावडीत देणार नाही म्हणजे नाही. लोक मात्र आता दरवाजा तोडायला सुरुवात करतात, जोर जोरात दरवाजावरती वार करत असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई अहो तुम्ही बसताल लपून पळून जातान, पण इकडे माझ्या घराचा दरवाजा तुटेल त्याचं काय, मी तसं होऊ देणार नाही हं, मी दरवाजा उघडणार. असे म्हणून शशिकला लगेच आता दरवाजा उघडते. आता मात्र सगळे लोक धावतच आतमध्ये येतात. आतमध्ये येताच ते मंजिरीला पकडण्याला जाणार तेच नानाजीजी आता मंजिरीसमोर जाऊन उभी राहतात. तेवढ्यात लगेच आता गावातील लोक नानांना आता पकडून ठेवतात. आता जोरजोरात नानांना ओढत असतात. मंजिरी ओरडत असते, अहो त्यांचा विचार करा वयाचा, असं नका वागू, प्लीज माझं ऐकून घ्या. पण मात्र लोक कसलाही विचार न करता नाना जीजीला ओढत असतात. मंजिरीला आता बायका पकडतात आणि इकडे गावाकडे मंदिराकडे घेऊन निघालेले असतात. मंजिरी आता ओरडून ओरडून सांगत असते, मी काही केले नाही, मला सोडा. पण सगळे लोक खूप भडकलेले असतात. आता ओढत ताडत मंजिरीला इकडे गावात घेऊन आलेले असतात आणि लगेच विठुरायाची जी नवीन मूर्ती आणलेली असते त्याची मिरवणूकही झालेली असते, त्या मूर्तीसमोर ढकलून देतात. त्याच वेळेस इकडे राया मात्र आता पंढरपुरात हजर झालेला असतो. तर आता मंजिरी लगेच लोकांना म्हणू लागते, काय करताय तुम्ही? अहो मी किती वेळा सांगितलं मी खरंच काही नाही केलंय, हे बघा तुम्ही या जयचं ऐकू नका, मी काही केले नाहीये. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ही पांढऱ्या पायाची अवदस आहे, अवदस आहे, हिच्या तोंडाला काळं फासा, हिची गावातनं धिंड काढा, हिला मारा, जी शिक्षा द्यायची ना ती द्या. तेव्हा मात्र आता मंजिरी खूप घाबरते. सगळे लोक आता मंजिरीवरती कातून उठलेले असतात, कधी एकदा मंजिरीला मारतील काय करतील असं झालेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र मंजिरीला लोक काळं फासणार, त्याआधीच राया आता विठुरायाच्या मंदिरात हजर झालेला असतो. आता मात्र लगेच राया मिसफायरला म्हणू लागतो, मिसफायर अगं दाखवून दे लोकांना तू मिसफायर आहे, हे घे फिरव आणि जिरव. आता मात्र रायाने मिसफायरची ताकद वाढवलेली असते. मंजिरी लगेच आपल्या ओढणीला वीट बांधते आणि धडाधड लोकांच्या डोक्यात ती वीट मारू लागते. आता मात्र जो मंजिरीजवळ येईल तो मार खातो. आता लोक मात्र घाबरतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुणाला वाटतंय ना मी चोरी केली, त्याने या माझ्याजवळ, आज मी त्याला सोडणार नाही, कारण मी काही केलंच नाहीये, तर मी शिक्षा का भोगू, असे म्हणून आता मंजिरी गरागर वीट फिरवत लोकांना मारत असते. आता मात्र मंजिरी जयजवळ जाते आणि जयच्या डोक्यात एक धपकन अशी वीट घालते. आता मात्र जयच्या डोक्यात वीट लागल्यामुळे जयचं डोकं फुटलेलं असतं, जयच्या डोक्यातनं रक्त निघतं. राया मात्र आता मिसफायरकडेच बघू लागतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.